काल विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागला. काहींसाठी गोड तर काहींसाठी आपण कडू असं म्हणू शकतो. यामध्ये जर बघायचं झालं तर महायुतीसाठी हा गोड निकाल आहे असं आपण म्हणू शकतो सध्या. आता राज्यात ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची ही छोटीशी परीक्षा आपण म्हणू शकतो. आता या निवडणुकीमध्ये महायुतीनं 9 उमेदवार उतरवले होते आणि महाविकास आघाडीनं 3 उमेदवार उतरवले होते. यामध्ये महायुतीचे 9च्या 9 जागा निवडून आलेले आणि महाविकास आघाडीचे 3 पैकी 2 निवडून आले. आता यात महाविकास आघाडीचं बघायचं झालं तर एक काँग्रेसचा आला, 3 पैकी एक काँग्रेसचा आला आणि एक ठाकरे गटाचा आला, असे 2 निवडून आलेले. आता या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न ठरतो तो म्हणजे कोणाची किती मतं फुटली. आता महाविकास आघाडीचीच मतं फुटलेली, पण ती कोणाची किती हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न ठरतो. आता यात जर आपण पाहिलं बीजेपीचं तर एकूण त्यांची मतं होती 103 आणि त्यांना मिळाली 118, म्हणजे जवळपास 15, जवळपास आपण म्हणू शकतो की 15 मतं जास्त मिळाली. जर आपण शिवसेना म्हणजे शिंदे गटाचं पण पाहिलं तर एकूण मतं होती त्यांची 38 आणि त्यांना मिळाली 49, म्हणजे जवळपास 11 जास्त मिळाली. आणि अजित पवार गट म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस एकूण मतं होती 42 आणि मिळाली 47, तर जवळपास 5 जास्त, हे एक अंदाज. तर हे एकूण जास्त मतं मिळणंच म्हणजे मतं फोडणं असतं. आता या विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या ठरत आहेत. सध्या ही जी निवडणूक झाली यामध्ये सर्वात महत्त्वाचं ठरतं की महायुती ही सध्या भक्कम दिसतीये, सध्या ती भक्कम दिसतीये आणि महाविकास आघाडी म्हणजे कुठेतरी एकजूटपणा नाहीये. हे एकजूटपणा न म्हणण्याचं कारण फक्त एवढंच आहे यामध्ये की त्यांची मतं फुटली, बाकी कोणताही मुद्दा नाहीये, फक्त त्यांची मतं फुटली हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की महाविकास आघाडीसाठी हा एक प्रकारे धक्काच आहे. तर दुसरा मुद्दा ठरतो की शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यासाठी हा दिलासाच आहे. लोकसभामध्ये झालेली कामगिरी बघता विधान परिषदमध्ये झालेला निकाल हा त्यांच्यासाठी दिलासा ठरतो. आता येणाऱ्या काळामध्ये कोणाची किती मतं फुटली हे स्पष्ट तर होणार आणि त्यावर कारवाई होणार हे पक्षांनी सुद्धा सांगितलं आहे. महाविकास आघाडीमधील पक्षांनी, आता काँग्रेस असू द्या, ठाकरे गट असू द्या किंवा शरद पवार गट असू द्या, काही दिवसांनी हे स्पष्ट होणारच आहे की कोणाची किती मतं फुटली. तर येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात परत काही गोष्टी घडणार हे मात्र नक्की, त्यावर आपलं लक्ष आहेच. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.